पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक माटोकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, मी नालासोपारा परिसरामध्ये आहे. नालासोपारा परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिक संघ तथा हे संजीव अमृत संजीवनी हेल्थकेअरच्या माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या सुविधा आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. स- थेट आपण जाणून घेऊया दीपकजी होरा यांच्या माध्यमातून. होरा साहेब, आज या ठिकाणी वेगळा कार्यक्रम तुम्ही साजरा केला, कशा कार्यक्रमाचं स्वरूप आहे?
हा जो आहे ज्येष्ठ नागरिक संघ तुलीज आणि अमृत संजीवनी हेल्थ केअर ह्यांच्या माध्यमातून झाला आहे. आजचा आपला अकराशे ब्याण्णवा कॅम्प आहे. ते तेरा हजार पाचशेच्या वर आपले ऑपरेशन्स फ्री झाले आहे. आज आरोग्य शिबिर तर ठेवलीच आहे, त्याशिवाय ज्यांच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड नाही त्यांना आपण आयुष्यमान भारत कार्डचा अ, ठेवला आहे. आणि अर्ध्या लोकांना जे त्रास येत आहे की रेशन कार्ड ऑनलाईन दिसत नाही, तर त्याचा फॉर्म आपण सगळ्यांना देऊन ते भरून घेतो आहे आणि त्याच्याकडनं त्यांचे रेशन कार्ड ऑनलाईन करून घेतले म्हणजे त्यांची सगळी समस्या सॉल्व्ह होईल.
बरोबर आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, आपल्या परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना एक थोडक्यात संदेश द्यायचा असेल किंवा ते जे आता ह्या सुविधेपासून वंचित आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
ते पण आपण त्यासाठी आपण हां. हां. जे ज्यां ज्यांना काही प्रॉब्लेम असेल, माझा number eight four two one two eight three seven three eight, केव्हाही फोन करा. तुम्हाला महाराष्ट्राचे रेशन कार्ड असेल किंवा आपला आयुष्यमान भारत कार्ड असेल तर टोटल ऑपरेशन्स आपले फ्री आहे. Even hip replacement, knee replacement वगैरे जे योजनेत बसत नसेल ते आपण चीफ मिनिस्टर्स फंडमधनं करून देतो आणि सगळे चांगल्या आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये आपण करून देतो.
धन्यवाद. या ठिकाणी दीपकजी होरा यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खास या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खूप सारी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे.
ठीक आहे. अं, बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळे मुद्दे आपले अं, महोदयांनी कव्हर केलेच. म्हणजे अं, आता तुम्ही कसं आहे, अं, वय तुमचं सगळे वयोवृद्ध किंवा ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक हा जरी छोटा शब्द असला तरी त्याच्यामध्ये त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. म्हणजे तुम्ही पार आयुष्यात सगळे खाच खळगे सुख दुःख, आता तुमच्यासारख्यांसमोर बोलायचं म्हणून म्हणजे ते काय सूर्याला ते दाखवल्यासारखा प्रकार आहे. बट मला एवढंच म्हणायचं आहे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मला जेवढं म्हणजे तुमच्यासारख्याच थोड्या मोठ्यांकडून मी ऐकलेलं आहे की ह्या वयात कसं आहे आता सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी पार पडलेल्या आहेत. तर ह्या अशा टप्प्यावर आयुष्याच्या तुमचं शरीर किंवा तुमचं हे हीच खरी संपत्ती म्हणायचं. स्वतःची काळजी घेणे, स्वतःचे काहींची मुलं कसं असतील माझ्यासारखी, म्हणजे मी कसं माझ्या आईवडिलांना सोडून या इथं आलो, मी कोल्हापूरचा आहे. तुमच्यासारखं पण तुमची काही मुलं म्हणजे कामासाठी वगैरे असतील, कदाचित त्यांना तुमच्याकडे वेळ देता येत नसेल. तर ह्या गोष्टी काही गोष्टी म्हणजे काहींचं कसं असते, अं, सुख पाहता जवा पडे दुःख पर्वता एवढे. अं, मला वेळ मिळत नाही किंवा काय असं, तर अं, व्यक्त होणं, संवाद साधणं, आ, तुमच्या सगळे आता सवंगडीच आहे तुम्ही, म्हणजे कोणती गोष्ट मनात ठेवायची नाही. कसं असते, मनात ठेवलं की गोष्टी खूप मोठ्या होत जातात. तर संवाद साधा तुम्ही एकामेकांशी. छोट कधी कधी समस्या छोटी असते, बट ते एखाद्याला सांगितल्यामुळे किंवा न व्यक्त झाल्यामुळे ते खूप मोठं वाटते दुःख असं. तर एकामेकांशी बोलत चला, एकामेकांचं तुम्ही सगळे सवंगडी एकामेकाचा हात धरलाय. अं, मगाशी सर म्हणाले तसं तुम्ही एकामेकांचा बर्थडे हे करताय किंवा ही खूप मोठी गोष्ट आहे सर, म्हणजे जरी वाटत असली तरी. बरं, राहिली गोष्ट ही पोलिसिंगची, तर मी बोलतो तुम्ही कसं आहे, आयुष्याची जमापुंजी वगैरे थोडं जमा केलं असेल तर अं, आता सायबर गुन्हे आलेले आहेत. आधीसारखं कसं आहे, चाकूचा हात धाक दाखवून वगैरे अशा प्रकारचे करत नाहीत. आता लोक स्मार्टली चोऱ्या आलेले आहेत. तुम्ही म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या पण जे जाणकार किंवा माहितीमध्ये त्यांना सांगत चला. म्हणजे फिशिंग आता जेंट्स लोकांना कदाचित माहित असेल, काही लोकांना माहिती नसेल. म्हणजे समोरून फोन करणारी एखादी मुलगी किंवा व्हिडिओ कॉल करा म्हणणार आणि ते मग ते प्रकार आला की आपले कपडे वगैरे उतरवणार, तुम्हाला हे करणार, तुमचा चेहरा त्याच्यामध्ये फ्रेम होत असतो, मग ते व्हिडिओ रेकॉर्डिंग करणार, तुम्हाला ब्लॅकमेल, बाबा पैसे दे, किंवा मग एखादा फोन कॉल तुम्हाला येतोय आणि मग सांगणार की तुमचे केवायसी अपडेट करा. केवायसी म्हणजे ते तुमचं आधार कार्ड, पॅन कार्डची डिटेल द्या, किंवा मोबाईलवर एखादा ओटीपी आलाय आणि तुमचे सगळे आयुष्यभराचे जमा केलेले पाच दहा लाख किंवा किती पैसे ज्याचे जेवढे असतील तेवढे सगळे एका क्षणा म्हणजे असं. तर या गोष्टी ओटीपी वगैरे शेअर न करणे किंवा अं, माहिती न देणे, हं? किंवा बँकेमध्ये जाऊन, आता बँकेचे मॅनेजर पण आहेत म्हणतात, तर नवीन नवीन तुम्हाला सांगत असतील उपक्रम, तर ते घरच्यांना पण माहिती करून घेणे. आणि अं, राहिल्या गोष्टी तुमच्या ज्या छोट्या मोठ्या तक्रारी असतील, म्हणजे शेजाऱ्यांचा वाद किंवा काय घरचं वगैरे, तर अं, माझ्या वरिष्ठांच्या यांनी सांगतो मी परवानगीनं की आम्ही ऍज अ पोलीस स्टेशन म्हणून हा बदली होत असते, ऑफिसर बदलत असतात, बट पोलीस हे कुटुंब आहे जे आम्ही म्हणजे आमच्या मॅन्युअलमध्ये पण आहे, आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी, लहान मुलांसाठी आम्ही सगळ्यात पहिला येतो, अर्ध्या रात्री सुद्धा आम्ही उठून येतोय. तर तुम्ही फक्त एक आवाज द्या, हाकेच्या अंतरावरच आम्ही उभे आहोत. ठीक आहे, बाकी जास्त काही मला बोलायचं नाही. सर्व लोकांनी करू शकता तुमची.
नमस्कार, मी सुधीर चव्हाण. मी सहा महिन्यापासून टोळीत पोलीस ठाणे येथे पोलीस निरीक्षक क्राईम या पदावरती आहे. आमचे सिनियर पी I Nagarkar साहेब आहेत. ते आज इलेक्शनची मिटिंग असल्यामुळे त्यांना काय होता आलं नाही. सगळ्यांना पहिल्यांदा सर्वात प्रथम हॅपी मॉर्निंग.
कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडोकर, Maharashtra Superfast News, Nalasopara.